नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर, आठ जूनची महत्त्वाची बातमी बघा. सर्वांना तीन हजार रुपये सुरू, सर्वांना तीन हजार रुपये सुरू होणार आहे. त्याविषयीची सर्वात महत्त्वाची खुशखबर, सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर बघा. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत तर ते तीन हजार रुपये तुम्हाला सुरू होणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट आहे, महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, तीन हजार रुपये सुरू, सर्वांना तीन हजार रुपये सुरू असणारच्या संदर्भात बघा पन्नास हजार रुपये पण तुम्हाला वाटप होणार आहेत. आता हे पन्नास हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना येतील ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पन्नास हजार रुपये पण तुम्हाला पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. सोबतच बघा, मेचा हप्ता तुम्हाला आत्ताच जमा झालेला आहे. मेचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जूनच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतायत. जूनच्या हप्त्यासंदर्भात काय अपडेट आहे संपूर्ण माहिती तुम्हाला ती पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जूनच्या हप्त्याची पण तयारी या ठिकाणी सुरू झाली आहे. काय अपडेट आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता थोडक्यात काय आपण आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून घेणार आहोत. सगळं काही तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, फक्त व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण लगेच आता या ठिकाणी समजून तुम्हाला सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे ट्वेंटी ट्वेंटी फाय म्हणजेच मे दोन हजार पंचवीस इन्स्टॉलमेंट अपडेट्स. तर बघा, मेच्या हप्त्यासंदर्भाचे अपडेट्स या ठिकाणी आपण पाहतो. पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जो आहे तो कधी येणार असा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. मे महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी येणार असा प्रश्न जो आहे तो सातत्याने महिला भगिनींकडून, लाडक्या बहिणींकडून विचारला जात होता. या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे. सर्वांना या ठिकाणी पैसे जे ते जमा झाले आहेत. बघा, सर्वांना पैसे जे ते जमा झाले आहेत. मेचा हप्ता सर्वांना जमा झाले का? लाडक्या बहिणींनो पटापट सांगा. बघा, मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मेचे पैसे तुम्हाला येतील. भरपूर महिला भगिनींच्या कमेंट्स होत्या, दादा तुम्ही दररोज सांगताय पण पैसे काही येत नाही आहेत, योजना बंद झाली किंवा तुम्ही खोटी माहिती देताय, अशा पद्धतीच्या कमेंट्स होत्या. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, Pravin Ahire Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे की ज्यावर तुम्हाला खरी माहिती मिळते. कधीही खोटी माहिती मी देत नाही आणि देणारही नाही आहे. बघा काय सांगतोय, देणारही नाही. सर्व खरी माहितीच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. सर्व खरी माहिती आणि पुराव्याच्या सहित माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो, खरी माहिती सांगत असतो. बघा, मेचा हप्ता तुम्हाला मिळेल, मी सांगितलं होतं मेचा हप्ता सर्वांना आलेला आहे, बरोबर आहे. आता जूनचा हप्ता पण तुम्हाला मिळणारच आहे, ठीक आहे. जूनचा हप्ता पण तुम्हाला मिळणारच आहे. त्या संदर्भाचे पण अपडेट्स आपण पाहणार आहोत. म्हणजेच काय, तर तुम्हाला तीन हजार रुपये जूनच्या महिन्यामध्ये येतील, तीन हजार रुपये जूनच्या महिन्यामध्ये येतील. आज जर आपण पाहिलं तर आठ जून आहे, आठ जून आज आहे आणि आजपासून जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जवळपास बावीस दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत, बावीस दिवस आहेत. या बावीस दिवसांमध्ये पुन्हा तुमच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच बघा, पन्नास हजार रुपये जे काही कर्ज आहे तर त्या कर्जाच्या संदर्भात पण महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. पुढचे अपडेट बघा, जबरदस्त माहिती आहे. तर पहा, अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असून आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे जमा झालेत की नाही हे तपासायचं आवाहन केलं जात आहे. महिला आणि बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी या संदर्भातील एक्सवर माहिती दिली होती. बघा, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर त्यांनी माहिती दिली होती. नेहमीच ज्यावेळेस तुम्हाला पैसे येत असतात त्यावेळेस माहिती जी ती महिला व बालविकास विभागाकडून देण्यात येते किंवा मग महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्याकडनं माहिती देण्यात येते की तुम्हाला आता हप्ता वाटप सुरू झालेला आहे, अशा पद्धतीची माहिती येत असते. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री ला लाडकी बहीण योजना जी ती सुरू केली. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याचं आश्वासित करण्यात आलं. त्यानुसार ऑगस्ट महिन्यापासून हा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने या योजनेसाठी महिलांना अर्ज करण्याचं आवाहन केलेलं होतं. आता बघा, आपण जर पाहिलं तर ऑक्टोबरपर्यंत अर्ज झाले आहेत. आता बहुतेक महिला अपात्र झाल्या आहेत, बरोबर आहे, अपात्र झाल्या आहेत, बहुतेक महिला अपात्र झाल्या आहेत. आता आता नवीन महिला भगिनी, नवीन पण अर्ज महिला भगिनींना करायचे आहेत. नवीन अर्ज कोणकोणत्या महिलांना करायचे आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी आम्हाला पण अर्ज भरायचा आहे असं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिला लाडकी बहीण योजनेपासून अजूनही वंचित आहे, ज्या महिलांना नवीन अर्ज करायचे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, लाडकी बहीण योजनेसाठी आम्हाला पण अर्ज करायचा आहे असं लिहून पाठवायचं आहे सर्व महिलांनी. ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या नवीन महिलांना म्हणजे ज्यांना लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करायला संधी मिळाली नाही, त्यांना अर्ज करायची इच्छा आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, आम्हाला पण लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा आहे. ठीक आहे, त्यानुसार जर आपण पाहिले तर आत्तापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले आणि पात्रही झाले. एप्रिल महिन्यापर्यंत महिलांना दहा हप्त्यांचे पैसे जे ते मिळालेले आहेत, तर मे महिन्याचा अकरावा हप्ताही महिलांच्या खात्यात आता जमा झालेला आहे. आता एप्रिल महिन्याचा हप्ता गुढीपाडव्यापासून देण्यात आला होता, त्यामुळे मे महिन्याचाही हप्ता मे महिन्याच्या शेवटच्या दिवशी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र मे महिना उलटला तरी हप्ता खात्यात जमा न झाल्याने अनेकांनी चिंता चिंता व्यक्त केली होती. भरपूर महिलांच्या कमेंट्स पण होत्या, दादा तुम्ही खोटी माहिती देत आहेत, पैसे काही येत नाही, अशा पद्धतीच्या कमेंट्स महिला भगिनींच्या होत्या. पण मी तुम्हाला सांगितलेले नेहमीच खरी माहिती मी तुम्हाला देत असतो. मेचे पैसे तुम्हाला आलेत की नाही, कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, खोटं आहे का? मेचे पैसे तुम्हाला आलेले आहेत की नाही? बघा, मेचे पैसे तुम्हाला आलेले आहेत, कारण मी तुम्हाला खरी माहिती देत असतो. मी तुम्हाला सांगितलं होतं मेचा हप्ता पण तुमच्या खात्यात जमा होईल, तुम्हाला मेचा हप्ता पण जमा झाला आहे, बरोबर आहे की नाही? आता बघा, त्यातच छाननी प्रक्रिया सुरू झाल्याने आपलाही अर्ज बाद झाला की काय अशी शंका अनेक पात्र महिलांना वाटू लागली. दरम्यान जानेवारी महिन्यापासून अनेक पात्र महिलांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून यामधून जवळपास लाखो सरकारी कर्मचारी महिलांचे अर्ज बाद ठरवण्यात आलेत. आपण जर पाहिलं तर बघा, जानेवारीमध्ये पाच लाख महिला अपात्र झाल्यात, फेब्रुवारीमध्ये चार लाख महिला, मार्चपासूनची आकडेवारी आलेली नाही. अशा पद्धतीने महिला ज्या आहेत त्या अपात्र होत आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर काही सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी पण अर्ज केलेले होते, त्यांचे पण अर्ज बाद ठरवण्यात आलेले आहेत. तर विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही अपात्र करण्यात आलेले आहे. या छाननी प्रक्रियेतून यशस्वी ठरलेल्या पात्र महिलांच्या खात्यात आता दीड हजार रुपये जे ते जमा केले जात आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्यांच्याच खात्यात पैसे जमा होत आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर बघा, तुम्हाला आता ह्या ठिकाणी मेचा हप्ता जमा झालेला आहे. आता जूनचा हप्ता जो आहे तो जूनचा हप्ता पण तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची पण तयारी सरकारने सुरू केलेली आहे. मिळालेली जी काही माहिती त्यानुसार तयारी सुरू झाली आहे जूनच्या हप्त्याच्या पैशांची, ते पण तुम्हाला लवकरच मिळतील. जी काही अपडेट आहे ती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळते, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा तरच तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळेल. कुठेही चेक करू शकता, सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. आता राहिला विषय बघा, मध्यंतरी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र सरकारचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं होतं की बघा, एक योजना जी आहे ती योजना ह्या ठिकाणी आणली जात आहे, म्हणजे एक प्रस्ताव नवीन आणला जातो आहे. त्यामध्ये लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींना ज्या महिला भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्या बहिणींना स्वतःचा लघुउद्योग करण्यासाठी तीस हजार, चाळीस हजार किंवा पन्नास हजार रुपयांचं जे काही कर्ज आहे ते कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. फक्त कशाच्या जोरावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात या जोरावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजेच तुमच्या स्वतःसाठी जे काही तुम्हाला लघुउद्योग सुरू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपयांचं कर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्याचा मानस पण सरकारचा आहे आणि तो प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन असल्याचं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं. त्यामध्ये पण तुम्हाला तुमचा जो काही स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, लघुउद्योग सुरू करायचा असेल, त्याच्यासाठी तुम्हाला तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपयांपर्यंतचं कर्ज जे आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. आता कोणकोणत्या महिलांना हे कर्ज हवं आहे, ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, आम्हाला पण कर्ज हवं आहे, किंवा तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा, आपण आत्ताच पाहिले मेचा हप्ता तुम्हाला जमा झाला आहे, जूनच्या हप्त्याची तयारी सुरू झाली आहे, म्हणजेच तुम्हाला तीन हजार रुपये असे एकत्र येणार आहेत, बरोबर आहे. सोबतच आपण पाहिले तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपयांच्या कर्जाच्या संदर्भाची माहिती आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.